नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सातवी, विषय मराठी, कविता तेरावी, अनाम वीरा. आज आपण अनाम वीरा या कवितेचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करणार आहोत. तर स्वाध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी आपण थोडक्यात प्रस्तावना पाहूया. अनाम वीरा या कवितेचे कवी आहेत कुसुमाग्रज. त्यांचं पूर्ण नाव विष्णू वामन शिरवाडकर. जन्म एकोणीसशे बारा, मृत्यू एकोणीसशे नव्याण्णव. ज्ञानपीठ पारितोषिक विजेते प्रसिद्ध लेखक, कवी, नाटककार, जीवनलहरी, विशाखा, समिधा, स्वागत, हिमरेषा, वादळवेल, मारवा, किनारा इत्यादी काव्यसंग्रह. वैजयंती, राजमुकुट, कौंतेय, नटसम्राट, वीज म्हणाली धरतीला, विदूषक इत्यादी नाटके प्रसिद्ध. प्रस्तुत कवितेत कवीने देशाच्या सीमेवर शत्रूशी लढणाऱ्या, वेळप्रसंगी प्राणार्पण करून देशाचे रक्षण करणाऱ्या ज्ञात अज्ञात सैनिकांना अभिवादन केले आहे. अशा प्रकारे सैनिकांना आभार व्यक्त करणारी ही कविता आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, कवींनी असे का म्हटले असावे असे तुम्हाला वाटते? त्यामध्ये अ आहे, स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात, असे कवींनी या कवितेत का म्हटले आहे? तर उत्तर, कुसुमाग्रज यांनी अनाम वीरा या कवितेत देशासाठी शहीद होणाऱ्या सैनिकांसाठी वरील ओळी लिहिल्या आहेत. कवी म्हणतात, जिथे वीर सैनिक शहीद झाला तिथे कोणताही स्मृतिस्तंभ नाही अथवा कोणीही तेथे जाऊन दीप प्रज्वलित केले नाही. वीर सैनिकांनी आपला जीव शहीद केला पण त्याच्या स्मरणार्थ काही होत नाही, म्हणून स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात असे कवितेत म्हटले आहे. आ आहे, जळावयास्तव संसारातून उठून या जाशी.
असे कवींनी या कवितेत का म्हटले आहे? तर उत्तर, कवी म्हणतात, सैनिक आपल्या देशासाठी आपले घर दार सोडून सीमेवर लढावयास जातात आणि हसत हसत मरणाला सामोरे जातात. म्हणजे जणू काही या युद्धाच्या धगधगत्या ज्वालांमध्ये स्वतःचा संसार सोडून जळावयास हे शूर सैनिक जातात असे सांगण्यासाठी कवीने जळावयास्तव संसारातून उठून या जाशी असे कवितेत लिहिले आहे. तिसरा आहे ई, सफल झाले तुझे हे रे तुझेच बलिदान असे कवींनी का म्हटले असेल? तर उत्तर, कवी अमर झालेल्या सैनिकाला संबोधून म्हणतात, जरी तुझ्यासाठी दीपस्तंभ बांधले नसतील, कोणी दीप लावले नसतील, कोणी भाट तुझे गुणगान जरी गात नसतील, तरी हे वीर हे वीर जो तू विजय मिळवून दिला आणि या विजयी मी आज तुझ्यामुळे पाहू शकलो, तुझ्या बलिदानामुळेच सर्व सिद्ध झाले, मी तुझ्या अशा वीर योद्ध्याला नमन करतो हे सांगण्यासाठी म्हणून कवीने सफल झाले तुझेच हे रे तुझेच बलिदान असे कवितेत म्हटले आहे. प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. देशासाठी प्राणार्पण केलेला सैनिक अनाम राहिला आहे असे कवींना वाटते, त्याची कारणे लिहा. पहिले अनाम या शब्दाचा अर्थ समजून घ्या. तर अनाम म्हणजे अपरिचित, माहीत नसलेला. तर प्रश्नाचा अर्थ होतो, देशासाठी प्राणार्पण केलेला सैनिक अनाम राहिला म्हणजेच तो त्याचे नाव जिकडे तिकडे प्रसिद्ध झाले नाही, कोणीही त्याच्या नावाचा जल्लोष केला नाही असे कवींना वाटते. तर त्याची कारणे आहेत. तर त्याची कारणे काय आहेत ते बघा. त्याच्या स्मरणार्थ कोणी दीप लावले नाही, रियासतीवर त्याचे नाव कोरले नाही, कोणी त्याचे गुणगान पण गायले नाही, अनामवीराचे कोणी स्मारक उभारले नाही, जनसेवा करून कुणाची भावना उधाणली नाही. अशा प्रकारे प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा, हा प्रश्न या ठिकाणी पूर्ण झाला आहे. प्रश्न तिसरा आहे, खालील जोड्या जुळवा. अ गट आणि ब गटामध्ये जोड्या दिली आहे. अ गटामध्ये आहे धगधगता समराच्या ज्वाला, दोन मरणामध्ये विलीन, तीन ना भय ना आशा, चार नच उधाणले भाव. आणि ब गटामध्ये आहे अ शांतपणे मरण स्वीकारणे, आ निर्भयपणे मनात कोणतीही आसक्ती न ठेवता, ई भावना व्यक्त न करणे, ई महाभयंकर युद्ध. आता ह्या प्रश्नामधील जोड्या आहेत, तर त्याची उत्तरामध्ये आपल्याला जुळवाजुळव करायची आहे. तर पहिली जोडी आहे धगधगता समराच्या ज्वाला महाभयंकर युद्ध.
दुसरी जोडी मरणामध्ये विलीन, शांतपणे मरण स्वीकारणे. तिसरी जोडी आहे ना भय ना आशा, निर्भयपणे मनात कोणतीही आसक्ती न ठेवता. आणि चौथी जोडी आहे नच उधाणले भाव, म्हणजे त्यासमोर लिहायचं आहे भावना व्यक्त न करणे. अशा पद्धतीने ह्या जोड्यांची जुळवाजुळव करून आपण प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, खालील शब्दांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. त्यामध्ये पहिला शब्द आहे अनामवीरा. अनामवीरा या शब्दाचा अर्थ होतो अपरिचित सैनिक किंवा ज्याला कुणीही ओळखत नाही किंवा ज्या वीराच्या कर्तबगारीची दखल कुणीही घेतली नाही त्याला अनामवीरा असे म्हणतात. दुसरा शब्द दिला आहे जीवनांत. जीवनांत म्हणजे जीवनाचा शेवट म्हणजेच मृत्यू. तिसरा शब्द दिला आहे संध्येच्या रेषा. उत्तर, संध्याकाळी जसजसा सूर्यास्त होतो तशी क्षितिज रेषा धूसर होत जाते, काळोखात विरून जाते, तसा सैनिकाच्या जीवनरेषेचा अस्त होतो. आणि चौथा शब्द आहे मृत्युंजय वीर. त्याचा अर्थ होतो मृत्यूवर विजय मिळवलेले, मृत्यूनंतरही स्मरणात राहिलेले किंवा देशासाठी प्राणांचे बलिदान देणारा वीर हा मृत्यूवर विजय मिळवतो, तो चिरंजीव ठरतो. अशा पद्धतीने आपण दिलेल्या शब्दांचे आपल्याला समजलेले अर्थ लिहू शकतो. त्यानंतर आहे लिहिते होऊया. यामध्ये तुम्ही कोण होणार ते ठरवा. त्या संबंधित खाली काही प्रश्न दिले आहेत, त्यावर विचार करा. त्या प्रश्नांची उत्तरे तयार करून त्यांचे सलग लेखन करा. म्हणजे निबंध लेखनसारखं मी कोण होणार असा निबंध या उत्तराला अनुसरून उत्तर लिहून पूर्ण करायचं आहे. पहिला प्रश्न आहे, मी व्हायचे का ठरवले आहे? तुम्ही जे कोणी व्हायचं आहे ते तुम्ही का ठरवलं आहे ते लिहायचं आहे. मी ते होण्याबाबत माझ्या कुटुंबातील सदस्यांचे काय मते आहेत? तीन, ते होण्यासाठी मी काय प्रयत्न करणार आहे? आणि त्यानंतर मी जे ठरवलं आहे ते बनल्यानंतर भविष्यात काय काय करणार आहे? तर उत्तर, आता ही आपली कविता अनाम वीरा म्हणजे सैनिकासंबंधित आहे. तर आपण लिहूया, मी सैनिक व्हायचे ठरवले आहे. तर त्याबाबत कुटुंबातील व्यक्तींची काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटते ते थोडक्यात आपण लिहून हा प्रश्नांचे उत्तर पूर्ण करूया. तर माझी आई म्हणते मी डॉक्टर होणार, माझे बाबा म्हणतात मी इंजिनियर होणार, पण नाही हं, मी मात्र सैनिकच होणार.
देशसेवा करायची असेल तर सैनिकच व्हावे लागेल. सैनिकाचे संचलन, त्यांचा पोशाख आणि खांद्यावर बंदूक, काय आकर्षक दृश्य दिसते ते. देशाच्या सीमेवर मातृभूमीचे रक्षण करावे, शत्रूपासून देशाला वाचवावे हेच त्यांचे ध्येय असते. जीवाची बाजी लावून मातृभूमीचे रक्षण करण्यासारखी दुसरी सेवा कोणती असेल बरे? मी सैनिक झालो तर मातृभूमीचे रक्षण करण्याचे काम मला करता येईल. त्यासाठी लहानपणापासूनच नियमितपणे व्यायाम करून शरीर बळकट करीन. सैनिकाला थंडी, वारा, बर्फ व कडक उन्हाचा सामना करावा लागतो, म्हणून त्याचाही मी सराव करीन. मातृभूमीची सेवा करण्यासाठी तन मन धन अर्पण करीन आणि म्हणून तर मला सैनिकच व्हायला आवडेल. अशा पद्धतीने मी कोण होणार या विषयावर आपण दिलेल्या मुद्द्यांच्या साहाय्याने थोडक्यात सलग लेखन केलं आहे. त्यानंतर आहे म्हणी ओळखूया. त्यामध्ये खालील वाक्ये वाचा, वाक्याच्या अर्थानुसार योग्य म्हण लिहा. पहिला प्रश्न आहे किंवा पहिलं वाक्य आहे, गणपतरावाकडे जोपर्यंत प्रतिष्ठेचे पद होते, धनसंपत्ती होती, तोपर्यंत त्यांच्याकडे येणाऱ्या पैपाहुण्यांचा राबता होता. जसे ते सेवानिवृत्त झाले तसा माणसांचा वावर कमी झाला आहे. म्हणतात ना. आता आपल्याला याला योग्य अशी म्हण लिहायची आहे, तर ती म्हण येईल, असतील शेते तर जमतील भूते. दुसरा आहे, रेहानाची कंपासपेटी हरवली. तिने ती घरभर शोधली, शेजारी पाजारीही जाऊन पाहिले, पण कंपासपेटी कोठेच नव्हती. शेवटी ती रेहानाच्याच दप्तरात सापडली. म्हणतात ना. तर म्हण येईल, काखेत कळसा आणि गावाला वळसा. तिसरा आहे, पावसात भिजणाऱ्या कावळ्याने ठरवले पावसाळा संपला की घर बांधायचे. पावसाळा संपला पण इकडे तिकडे फिरण्यात तो विसरून गेला. पुन्हा पावसाळा आला. पावसात भिजताना त्याला आठवले की आपण घर बांधायचे ठरवले होते. तर म्हणतात ना, तहान लागली की विहीर खोदायची. चौथा आहे, फर्नांडिस खूप बुद्धिमान व प्रसंगावधानी म्हणून प्रख्यात होते. त्यांचा मुलगा फिलिप जसजसा मोठा होऊ लागला तसतसे त्यांच्यातही गुण दिसू लागले. गावातले सगळे म्हणू लागले, खाण तशी माती. अशा पद्धतीने आपण दिलेली वाक्य वाचली आहे आणि वाक्याच्या अर्थानुसार योग्य म्हण लिहून हा प्रश्न पूर्ण केला आहे. त्यानंतर आहे वाचा व लिहा. खालील उतारा वाचा, विरामचिन्हांचा योग्य वापर करून उतारा पुन्हा लिहा. त्यामध्ये आहे, मुलांनो, शाळेत तुम्हाला अनेक मित्र असतात. तुमची काळजी घेणारे, तुमचे आरोग्य जपणारे असे अनेक मित्र तुमच्या सभोवती आहेत. कोण बरे आहेत हे मित्र, असा प्रश्न तुम्हाला निश्चितच पडेल. आपल्याला फळे, फुले, सावली देणारी वृक्ष, आपल्याला पिण्यासाठी पाणी देणाऱ्या नद्या, श्वसनासाठी ऑक्सिजन देणारी हवा, आपण ज्यावर निवांतपणे राहतो अशी जमीन, अर्थातच आपल्या सभोवतालचा निसर्ग हाच आपला खरा मित्र आहे. हा उतारा आहे. या उतार्यात एकाही विरामचिन्हाचा वापर केला नाही, तर आपण विरामचिन्हांचा वापर करून हा उतारा समोर लिहिला आहे, तो पाहून घ्या आणि तसा उतारा आपल्या वहीमध्ये लिहून काढा, योग्य ठिकाणी विरामचिन्ह देऊन. तर या ठिकाणी विरामचिन्ह देऊन आपण उतारा व्यवस्थित लिहिला आहे. पुन्हा एकदा तो वाचा, काळजीपूर्वक वाचन करा, लिहा आणि विरामचिन्ह कुठं द्यायचं आहे हे लक्षात घ्या. त्यानंतर आहे आपण समजून घेऊया. तर त्यामध्ये आहे वाक्य म्हणजे काय? संपूर्ण अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दसमूहाला वाक्य म्हणतात. वाक्याचे दोन भाग असतात, ज्याच्याविषयी सांगायचे ते उद्देश आणि जे सांगायचे ते म्हणजे विधेय. त्याचा मोठा मुलगा दररोज आगगाडीने मुंबईला जातो. या वाक्यात मुलाविषयी सांगायचे आहे म्हणून मुलगा हे उद्देश आहे, तर जातो हे विधेय आहे. या वाक्यातील त्याचा मोठा हे शब्द उद्देशाचा विस्तार आहेत, तर दररोज आगगाडीने हे शब्द विधेयाचा विस्तार आहेत. काही छोटी वाक्ये तयार करून त्यातील उद्देश, विधेय ओळखा आणि त्यांचा विस्तार करता येतो का ते पहा. त्यानंतर आहे हे करून पाहूया. त्यामध्ये प्रत्येकाच्या अंगी काही कलाकौशल्य असतात. त्या कलाकौशल्यातून नवनिर्मिती होत असते. या कलाकौशल्यातून आपल्याला आपले विचार व्यक्त करता येतात. असे विचार, कल्पना आपणास चित्रांच्या साह्यानेही प्रगट करता येतात. चला पाहूया ही अनोखी चित्रकला. या ठिकाणी दोन चित्र दिले आहे, त्या संबंधित खाली काही उतारामध्ये माहिती लिहून दिली आहे, ती माहितीसुद्धा आपण वाचूया. प्रत्येकाला चित्र काढायला प्रत्येकाला चित्र काढायला आवडतं. जे काढावंसं वाटतं ते रेखाटणं म्हणजे चित्र. चित्र दुसऱ्याला दाखवण्यासाठी असतं असं मुळीच नाही. चित्र काढायचं ते आपल्या आनंदासाठी. अशी चित्रांची मौज अनुभवायची असेल तर एक छानसा मार्ग म्हणजे भिंतीवरचे चित्र. कागदावरचं चित्र हातांची बोटं आणि मनगट वापरून काढावं लागतं. कागदावरील चित्राचा आकार लहान असतो, त्यामुळे आकारबद्ध रेखाटन येणं हे एक कौशल्य आहे. ते सर्वांनाच प्राप्त होतं असं नाही, पण भिंतीवरच्या चित्राचं तसं नाही. भिंतीवरच्या चित्रासाठी खांद्यापासून हात हलवावा लागतो. त्यासाठी चित्र रेखाटण्याचं कौशल्य यायलाच पाहिजे असं काही नाही, फक्त त्यासाठी चित्र रेखाटणाऱ्या गटाचं पूर्ण नियोजन पाहिजे. भिंतीवरचं चित्र कसं काढायचं अगदी सोपं आहे.
एखादं सोपं चित्र निवडायचं, त्यात रंग कोणते भरायचे, त्या रंगाचं मिश्रण कसं करायचं ते निश्चित करायचं. उदाहरण, आपण भिंतीवर झाड, पान, फूल, डोंगर, पक्षी, सूर्य असं निसर्गचित्र काढायचं ठरवलं तर आधी पार्श्वभूमी रंगवून घ्यायची, नंतर संपूर्ण भिंतीला फिकट रंग द्यायचा, झाडाचा आकार काढून घ्यायचा, प्रत्येक चित्राची जागा ठरवून घ्यायची, मग त्या रंगवलेल्या भिंतीवर ठरवलेल्या चित्राच्या बाह्यरेषा काढायच्या, त्यात रंग भरायचे. रंगकाम करताना गडद विरोधी रंग वापरायचे म्हणजे चित्र आकर्षक दिसतं. सगळ्यात शेवटी चित्रातील बारकावे रंगवायचे. अशा पद्धतीने आपल्याला चित्रकला याविषयी अतिशय सुंदर माहिती या ठिकाणी दिली आहे. तर खाली बघा, लिहिते होऊया यामध्ये तुम्हाला काय करायला आवडते ते सांगा. आता प्रत्येकांना चित्रकला आवडते का नाही, तर प्रत्येकाचा आवडता छंद हा वेगवेगळा असतो. त्यासंबंधी खाली काही प्रश्न दिले आहेत, त्यावर विचार करा व लिहा. पहिला प्रश्न आहे, तुमचा आवडता छंद कोणता? त्यासाठी तुम्ही दिवसभरात किती वेळ देता? उत्तर, माझा आवडता छंद वाचन आहे. मला थोर पुरुषांची चरित्रे, गोष्टींची पुस्तके तसेच पाठ्यपुस्तके म्हणजेच आपले जे दैनंदिन अभ्यास करतो ती पुस्तकेसुद्धा वाचायला आवडतात. मी दिवसभरात एक तास किंवा दोन तास वाचन करते. मला थोरामोठ्यांच्या चरित्रामधून, अनुभवामधून खूप गोष्टी शिकायला मिळतात. दुसरा प्रश्न आहे, तुमच्या आवडत्या छंदाबाबत तुमच्या घरातील व्यक्ती तुम्हाला कोणती मदत करतात? माझे आई-बाबा, माझे आजी आजोबा, माझ्या घरातील सर्व मंडळी मला खूप मदत करतात. माझ्या आईबाबांनी मला वाचनासाठी भरपूर पुस्तके आणून दिली आहेत. तसेच माझे वाचन चांगले व्हावे, मला एकांत मिळावा यासाठी मला वाचनासाठी एक खोलीसुद्धा तयार करून दिली आहे. तसेच ते मला वाचनालयातसुद्धा पाठवतात. अशा पद्धतीने या प्रश्नांची उत्तरे आपण लिहिली आहेत. आता तुमचा कोणता छंद आहे? तुमच्या घरातील आई-बाबा किंवा इतर मंडळी तुम्हाला तो छंद पूर्ण करण्यासाठी कशा पद्धतीने मदत करतात, असं पद्धतीने जर तुम्ही उत्तर लिहिलं तरीही चालेल. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय आणि उपप्रश्न या ठिकाणी पूर्ण केले आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, समान शेवट असलेले कवितेतील शब्द लिहा. उदाहरण देते एक, भाव, नाव. तर असे शब्द तुम्ही कवितेतून ओळखून लिहायचे आहेत. शक्य असेल तर या प्रश्नाचे उत्तर सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशा प्रकारे आपण वर्ग सातवी विषय मराठी कविता तेरावी अनाम वीरा या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय, उपप्रश्न, गृहपाठ या ठिकाणी पूर्ण केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.